श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1562व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ अमावस्या, रविवार, दिनांक 4 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 150, दिनांक 18/7/1992. परमपूज्य महाराजांनी मार्च 1992 मधील पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूर व तिरुपती वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज करताना आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तेव्हापासून श्री मराठे अगदी घोरपडीसारखे चिकटून आहेत. मी किती रागवलो तरी चरण सोडणार नाही असे त्यांनी चालू ठेवलेले आहे. हा वर्धापन दिनाचा सोहळा श्री मराठे नसते तर या मंडळींना करायला अवघड गेले असते, जमले नसते. ते जुने भक्त असल्याने मला काय आवडते व मला काय आवडत नाही याची त्यांना कल्पना आहे. त्या बाबतीत त्यांना ज्ञान झाले आहे. त्यामुळे हे कार्य चांगल्याच पद्धतीने करण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. तसे पाहता श्री मराठे उत्तम संघटक आहेत. काही वेळेला भक्तांचे व्यवहार, भावना चांगल्या असतात, परंतु धोरण कमी पडते. परंतु त्याच्या तक्रारी गुरूंपर्यंत येता कामा नयेत. तुमच्यात एकोपा हा राहायलाच पाहिजे. शिस्त राहण्यासाठी तुम्ही हे सांभाळायला पाहिजे. भक्तांमध्ये मतभेद कितीही असले तरी अखेरीस त्याचे पर्यवसान चांगले झाले पाहिजे. एकोप्याबरोबर सहनशक्ती ही हवीच, तरच या प्रवाहात तुम्हाला मिसळता येईल. आजच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त औरंगाबादच्या भक्तांना खूप म्हणजे 2.5 लाखापर्यंत खर्च झाला असेल. हा खर्च त्यांच्या कुवतीच्या बाहेर झाला आहे. पुढल्या वर्षी त्यांना कामाला लावून तो मलाच भरून द्यावा लागणार आहे. त्यामुळे ते सर्व आनंदातच आहेत. खरं पाहता तुम्ही मंडळींनी वाढदिवसाचे काहीही स्तोम करायची गरज नाही. नुसता फुलांचा हार मला घातला तरी पुरे आहे. कोणीही भक्तांनी एकमेकांची बरोबरी करू नये. गुरूंच्याही बरोबरीचे भक्त नसावेत. चिन्मयानंदांचे त्या बाबतीत उदाहरण आहे. स्वामी चिन्मयानंदांनी काही शिष्यांना जवळ केले व त्यांना शिष्य करण्याचा अधिकार दिला. पुढे शिष्यांचे शिष्य तयार होऊ लागले, परंतु ते मूळ गुरूंना मानत नाहीत असा प्रकार झाला. तेव्हा गुरूंचे शिष्य व शिष्यातून गुरु होता कामा नयेत.
असा कोणताही प्रकार न होण्यासाठी गुरूंनी सदैव शिष्यांवर लक्ष ठेवायला पाहिजे. मूळ जागा शिष्यांनी सोडता कामा नये. भक्त हे एक प्रकारचे दासच असतात, तेव्हा भक्तांनी दास्यत्व कधीही सोडू नये. असे दास्यत्व जे सोडतील त्यांचे खूप हाल होतील. मीही परमेश्वराचा दासच आहे. मीही देवाचे दास्यत्व सांभाळतो, पाळतो. आजारी असलो तरी पूजा करतो. पूजा करताना देवाला पायाची जखम दिसावी म्हणून पाय वर करत नाही. आजही मी तिरुपतीला बालाजीच्या दर्शनाला गेलो होतो. असे आपले वागणे असेल तरच आपल्या मालकांना आपला अभिमान वाटतो. नोकराने नोकर म्हणूनच राहावे. नोकराने दुसरा शेटजी मालक बनता कामा नये. रूपाने कोणीही असले तरी ते आपले गुरु आहेत हीच भावना आपल्या मनात सदैव राहिली पाहिजे. महाभारताच्या काळात युद्ध होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने कौरवांच्याकडे शिष्टाईसाठी गेले होते. कौरवांना हे ठाऊक झाल्यावर त्यांनी व त्यांच्या सर्व सरदारांनी ठरवले की श्रीकृष्ण दरबारात आले तर आपल्याच आसनावर बसून राहायचे व उभे सुद्धा राहायचे नाही. कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचा अपमान करायचा, परंतु श्रीकृष्ण सर्वज्ञानी असल्याने हे त्यांच्या सर्व लक्षात आले. तेव्हा ते जेव्हा कौरवांच्याकडे दरबारात शिष्टाईला आले त्यावेळी श्रीकृष्णांनी काय केले की दरबाराच्या आवारात उभे राहिल्यावर आपले वजन वाढवले व सबंध दरबारच तिरका झाल्यामुळे दरबार तिरका उतरता झाल्याने सर्व कौरव त्यांचे सरदार मंडळी दरवाजात गडगडत भगवंतांच्या पायाशी येऊन पडली. भगवंतांनी सांगितले, हे असे कशाला करता, त्यापेक्षा तुम्ही जागेवरच उभे राहिले असतात तर किती बरे झाले असते. या प्रसंगाप्रमाणेच जेव्हा मला असे जाणवते की एखादे भक्त स्वतःला मोठे समजतात तेव्हा मीही माझे वजन भगवंतांच्या प्रमाणे वाढवतो व त्या भक्तांना त्यांच्या योग्य ठिकाणी नेऊन ठेवत असतो. पंढरपूरला नुकतेच जाऊन आलो. तिथे ट्रस्टींच्यामुळे परमपूज्य महाराजांनी पांडुरंगाची पूजा केली नव्हती, त्याचे स्मरण देऊन परमपूज्य महाराजांनी सांगितले की हे भगवंताचे रूप तेच आहे, शक्ती एकच आहे. त्यामुळे त्यांनी पंढरपूरला जो प्रकार झाला त्याची इथे कसर भरून काढली आहे. येथील चीफ ट्रस्टी करोडपती आहे, त्यांचे 6 कारखाने आहेत. असे असूनही ते स्वतः मोटारीने येऊन घेऊन पूजेला जातात, यावरून हे जाणवते. आपल्याबद्दलही त्या शक्तीला प्रेम आहे. आज त्यांनी 58 वर्षे सांभाळून घेतले आहे. मीही कधी त्याचे दास्यत्व सोडलेले नाही, हे तुम्ही माझ्यापासून शिका.
ती शक्ती खूप मोठी आहे. त्याच्या मनात येईल तसे करायचे. गेल्या वेळी आलो तेव्हा चांदीच्या द्वारापर्यंत सरळ जायला मिळाले, नंतर रांगेतून जावे लागले. तर यंदा ट्रस्टींची माणसेच न्यायला येतात, त्यामुळे दर्शन उत्तम मिळत आहे. मालकाच्या देखत गादीवर बसण्याचा अधिकार दासाला नाही, म्हणून पुढील वर्धापन दिन श्री शैलेला करणे योग्य नाही. तिथे आमचे गुरुचे ठिकाण आहे.
इतर दिवशी कधीही त्यांच्या दर्शनासाठी नुसते जायला हरकत नाही.
तसेच मंदिरात पूजा अर्चा आटोपल्यावर मी तिथे थांबत नाही. त्याच्या मागेही तीच शक्ती कारणीभूत आहे. आपण आपला त्याच्याबद्दलचा आदरभाव फक्त व्यक्त करीत राहायचे काम करायचे. त्यांच्या क्षेत्रामध्ये मला नमस्कार केलेला मला मुळीच आवडत नाही. इथे काय नि गाणगापूर वाडी इतर कुठेही मी पूजा केल्यावर जास्त वेळ थांबतही नाही व पुन्हा जातही नाही. तिरुपती येथे बालाजींचे दर्शन घेताना तेथील लोक गोविंदा म्हणतात. आपल्याला नेहमी गोविंदा म्हटलेले ऐकण्याची सवय आहे, त्यामुळे गोविंदा म्हटल्याचे ऐकल्यावर वेगळेच वाटते. त्याबद्दल परमपूज्य महाराजांनी खुलासा असा केला की इंदा म्हणजे इंद्रिय, गोविंदा म्हणजे इंद्रियांचे मालक. तेव्हा गोविंदा गोविंदा असा जो गजर चालू असतो त्याचा अर्थ असा की तुझा जसा तुझ्या इंद्रियावर ताबा आहे तसा आमचाही आमच्या इंद्रियावर ताबा राहू दे. परमपूज्य महाराजांनी पुढे असे सांगितले की परमेश्वराचे गुणगान करणे हे माझे कामच आहे. त्यासाठी तुम्हालाही सर्व भक्तांना इथे बसवून घेऊन त्याच्या नादी लावण्याचेही काम मलाच करावे लागते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.